आंबेडकरांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी स्वातंत्र्यापूर्वी महाराष्ट्र आणि सध्या मध्य प्रदेशात असलेल्या एका छावणीत झाला. आता हे शहर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरी म्हणूनच ओळखलं जातं. वयाच्या 14व्या वर्षी डॉक्टर br ambedkar यांचं लग्न रमाबाईंशी पार पडलं. तथापि दीर्घ आजारानंतर रमाबाई आंबेडकर यांचं 27 मे 1935 रोजी वयाच्या अवघ्या 37व्या वर्षी निधन झालं. भारतीय संविधानाचे जनक असं ज्यांना म्हटलं जातं त्या डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर म्हणजेच बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती 14 एप्रिलला साजरी होत आहे. 1891 ला जन्मलेले डॉक्टर br ambedkar हे केवळ भारतीय संविधानाचे शिल्पकार नव्हते तर स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री देखील होते. तसंच ते कायदेतज्ञ, अर्थशास्त्रज्ञ आणि समाज सुधारकही होते. 14 एप्रिल 2025 ला आंबेडकरांची 135वी जयंती मोठ्या धूमधडाक्यात साजरी करण्यात येत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांच्या कार्याचा संक्षिप्त आढावा घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये तुमचं स्वागत. आंबेडकरांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी स्वातंत्र्यापूर्वी महाराष्ट्र आणि सध्या मध्य प्रदेशात असलेल्या एका छावणीत झाला. आता हे शहर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरी म्हणूनच ओळखलं जातं. वयाच्या 14व्या वर्षी डॉक्टर br ambedkar यांचं लग्न रमाबाईंशी पार पडलं. तथापि दीर्घ आजारानंतर रमाबाई आंबेडकर यांचं 27 मे 1935 रोजी वयाच्या अवघ्या 37व्या वर्षी निधन झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं शिक्षण कसं झालं त्यावरही एक नजर टाकूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं 64 विषयांमध्ये मास्टर झालं होतं. त्यांना एक दोन नव्हे तर तब्बल 9 भाषांचं ज्ञान होतं. याशिवाय त्यांनी सुमारे 21 वर्ष जगातील सर्व धर्मांचा तुलनात्मक पद्धतीने अभ्यास केला. त्यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मध्ये 18 वर्षाचा अभ्यास फक्त 2 वर्ष 3 महिन्यामध्ये पूर्ण केला. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स कडून डॉक्टर ऑफ सायन्स ही मौल्यवान डॉक्टरेट पदवी मिळवणारे ते जगातील पहिले आणि एकमेव व्यक्ती आहेत. 1950 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पहिला पुतळा बांधण्यात आला. कोल्हापूर शहरात हा पहिला पुतळा बांधण्यात आला. डॉक्टर br ambedkar हे असे एकमेव भारतीय आहे ज्यांचा पुतळा लंडन संग्रहालयात कार्ल मार्क्ससह ठेवण्यात आलेला आहे. भारतीय तिरंग्यावर अशोक चक्रला स्थान देण्याचे श्रेय देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जातं. त्यांचं वेटिंग फॉर अ व्हिसा हे पुस्तक कोलंबिया विद्यापीठात पाठ्यपुस्तक म्हणून प्रसिद्ध आहे. जगभरात कोणत्याही नेत्याच्या नावाने सर्वात जास्त गाणी आणि पुस्तकं लिहिली गेली असतील तर ती त्यांच्याच नावाने आहेत. आंबेडकरांनी 6 डिसेंबर 1956 रोजी नवी दिल्ली येथे शेवटचा श्वास घेतला.
जिथे त्यांच्या पार्थिवावर बौद्ध पद्धतीने अंत्यसंस्कार करण्यात आले. 1990 मध्ये आंबेडकरांना मरणोत्तर भारतरत्न हा भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार देखील देण्यात आला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ग्रंथसंपदा आणि इतर लेखन हे विपुल प्रमाणात आहे. त्यांचं लेखन साहित्यात त्यांनी लिहिलेली ग्रंथपुस्तके, प्रबंध, लेख, भाषणं, स्फुट लेख, पत्रे, वर्तमानपत्रे इत्यादींचा समावेश होतो. भारतातील कोणत्याही राजकीय नेत्याने केलं नाही एवढं अधिक लेखन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेलं आहे. पूर्ण झालेले एकूण 22 ग्रंथ आणि पुस्तिका, 10 अपूर्ण राहिलेले ग्रंथ, 10 निवेदनं किंवा साक्षी पुरावे, 10 शोध निबंध, लेख आणि परीक्षणे हा एवढा ग्रंथसंग्रह आंबेडकरांच्या इंग्रजी लेखनाचा आहे. आंबेडकर हे बहुमुखी प्रतिभाशाली होते. ते Marathi, Sanskrit, Pali, English, Hindi, French, German, Gujarati, Bengali, Kannada आणि पारसी या भाषा जाणणारे विद्वान होते. आंबेडकरांचं बहुतांश लेखन हे इंग्रजीत, काही मराठीत आणि बाकी इतर भाषेतही आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी वन इंडिया मराठीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.